नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. Lokadhikar न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सुलोचना पांडुरंग कोंडमगिरे यांना आदर्श शिक्षक गुणगौरव पुरस्काराने केले सन्मानित. जो समाज घडवतो तोच राष्ट्र घडवतो अशा उत्कृष्ट कार्य करणाऱ्या शिक्षकांचा गुरुगौरव पुरस्कार देऊन निलंगा पंचायत समितीच्या वतीने आदर्श शिक्षक पुरस्काराचे वितरण शनिवारी निलंगा येथील वृंदावन मंगल कार्यालयात माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्या हस्ते करण्यात आले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आनंदवाडी अंबुलगा येथे कार्यरत असलेल्या शांत, संयमी, उपक्रमशील, विद्यार्थीप्रिय, विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी सतत प्रयत्नशील असलेल्या कर्तव्यदक्ष अशा सुलोचना पांडुरंग कोंडमगिरे यांना 2023 ते 24 चा तालुकास्तरीय पुरस्कार मिळाल्याबद्दल आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्या हस्ते सत्कार करून गुणगौरव करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर गट विकास अधिकारी सोपान अकेले, गट शिक्षणाधिकारी सुरेश गायकवाड, विस्तार अधिकारी गणेश दाडगे, बाळासाहेब शिंगाडे, संजय दोरवे, आनंद जाधव, अरुण सोळंके, दगडू सोळंके, अरविंद पाटील जाजनूरकर आदी उपस्थित होते. कार्यक्रमास केंद्रप्रमुख तेलंग, केंद्रीय मुख्याध्यापक Patil, Panchalange sir, DB Gundure, Ganesh Gaikwad, DS Dhumal, Atul Deshmukh, Rahul More, Ramesh Kolsure, Sachin Doijode, Ashok Survashe, Sanjay Kadam, Shivaji Bhadarge, Shivaji Suryavanshi यांच्यासह तालुक्यातील सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षक संघटनाचे पदाधिकारी आणि सत्कारमूर्तीचे कुटुंबीय तसेच निलंगा तालुक्यातील नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विस्तार अधिकारी संतोष स्वामी यांनी तर सूत्रसंचालन प्राध्यापक सतीश हानेगावे व MM जाधव यांनी केले. उपस्थितांचे आभार गणेश दाळगे यांनी मानले. Lokadhikar News, Nilanga.